त्या सगळ्या जणी बाहेर जाण्यासाठी रेडी होत्या. लग्न झाल्यापासून साडीमध्ये असणाऱ्या अवनीने आज लेगिन्स आणि कुर्ता घातला होता. त्यात ती खूप नाजूक दिसत होती. काही वेळाने त्या सगळ्या हॉलमध्ये येऊन रोहनची वाट पाहत असतात. तोच आई बाबा अवनीजवळ येऊन तिच्या हातात काही कॅश आणि कार्ड देतात. बाळा, तुला जे हवं असेल ते घे. अवनी नाही नाही म्हणत असते, पण आई बाबा तिचं काहीही ऐकत नाही. खरं तर लग्न झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी नवऱ्याने पूर्ण करायच्या असतात, पण इथे परिस्थिती वेगळी होती. avirbhav अवनीसाठी काही करत नसला तरी त्याच्या आईबाबांनी पूर्ण मनापासून अवनीची काळजी घ्यायचं ठरवलं होतं. खूप आग्रह केल्यानंतर अवनी पैसे आणि कार्ड घेते. आईबाबांना पण आनंद होतो. तोच रोहन खाली येतो आणि ते आईबाबांचा निरोप घेऊन बाहेर जायला निघतात. रोहन निसर्गासोबत बऱ्याचदा शॉपिंग करायला आल्यामुळे त्याला माहिती होतं कुठे जायचं आहे ते. शेवटी त्याला त्याच्या वहिनीसाठी आणि त्याच्या बायकोसाठी पण वस्तू घ्यायच्या होत्या. ते काही वेळाने खूप मोठ्या मॉलजवळ पोचतात. अवनी तर डोळे मोठे करून पाहत होती. ती पहिल्यांदा एवढ्या मोठ्या मॉलमध्ये आली होती. तिने एवढा मोठा मॉल फक्त टीव्हीमध्ये पाहिला होता आणि आज ती प्रत्यक्षात पाहत होती. त्या तिघंही खाली उतरतात आणि रोहन गाडी पार्क करायला गेला. तो येताच ते सगळे आत गेले. आधी अवनीसाठी सगळ्यांनी शॉपिंग केली. तिने पण सगळ्यांच्या आवडीच्या वस्तू घेतल्यात. खूप हॅपी होती ती. आयुष्यात पहिल्यांदा एवढ्या महागड्या वस्तू ती वापरणार होती, ज्या तिने कधी पाहिल्या नव्हत्या. रोहन, नीता आणि निसर्गा अवनीसाठी खूप सामान खरेदी करत होते. त्यानंतर त्या सगळ्यांनी त्यांच्यासाठी पण खूप शॉपिंग केली आणि शॉपिंग करून दमल्यामुळे ते फूड सेक्शनला गेले. नीता, निसर्गा आणि रोहनने त्यांच्या आवडीचे ऑर्डर केले आणि अवनीकडे पाहत तुला काय खायचं म्हणून विचारले. बिचारा अवनीला काहीच माहिती नसल्यामुळे ती निरागसपणे जे तुम्ही ऑर्डर केलं तेच मला पण पाहिजे. रोहन हसत, अगं माझी छोटीशी वहिनी, घाबरतेस कशाला, सांग तुला काय खायचं ते ऑर्डर करतो मी. ती निरागसपणे, ते मी कधी पिझ्झा नाही खाल्ला, मला पिझ्झा हवा आहे. तिचं ते निरागस बोलणं ऐकून रोहन खूप प्रेमाने तिच्याकडे पाहत मनात म्हणतो, वहिनी खरंच खूप क्यूट आहेस तू, पण माझा तो खडूस भाई कधी तुला समजून घेईल काय माहिती. पण काळजी करू नकोस, मी पण तुझा लहान दीर आहे आणि भाऊ आहे. बघ त्या खडूसला तुझ्या प्रेमात वेडं करतो की नाही. तोच त्यांची ऑर्डर येते. सगळे मिळून फूड एन्जॉय करतात. अवनी पण खूप हॅपी असते. आयुष्यात पहिल्यांदा ती पिझ्झा खात असते. त्यांचं खाऊन ते मूव्हीचा प्लॅन करतात आणि तिथेच मॉलमध्ये मूव्ही पाहायला जातात. मूव्ही पाहताना नीता आणि रोहन त्यांच्या क्वालिटी टाईम एन्जॉय करत होते, तर अवनी निसर्गासोबत पॉपकॉर्न खात मूव्ही एन्जॉय करत होती. तिने एकदा पण avirbhavची आठवण काढली नव्हती. काही वेळाने ते घरी जायला निघतात.
पूर्ण दिवस एन्जॉय केल्यामुळे सगळेच खूप दमलेले होते. आईंना माहिती होतं घरी आल्या आल्या खायला मागतील आणि कडक चहा पण मागतील, म्हणून ते यायच्या आधीच त्यांनी बनवून ठेवला होता. ते सगळे आले आणि हॉलमध्ये सोफ्यावर हातपाय पसरून बसले. तोच आई किचनमधून कडक आल्याचा चहा घेऊन आल्यात. आईच्या हातातील ट्रे बघून रोहन म्हणाला, आई तूच आम्हाला समजून घेतेस आणि thank you म्हणत कप हातात घेतो. एक एक करून सगळे कप घेतात आणि आल्याच्या चहाचा आस्वाद घेत असतात. चहा पिऊन झाल्यानंतर एक एक करून आईबाबांना आज पूर्ण दिवसात केलेली शॉपिंग दाखवत असतात. सगळ्यांच्या वस्तू पाहून झाल्यानंतर आई अवनीकडे पाहत, बाळा उद्या रोहन तुला सोडायला येईल. तुझ्या आईबाबांकडे जायचं आहे. लग्नानंतर प्रथा असते आईकडे जायची. तर तुला लागणारा सामान पॅक करून ठेव. आईबाबांचे नाव घेताच तिच्या डोळ्यात टचकन पाणी आले. पण तिने कुणाला कळू दिले नाही. हो आई, मी करते बॅग पॅक. काही वेळ तिथेच सगळे गप्पा मारत बसले. इकडे आपला हिरो मात्र त्याच्या कामात बिझी होता. कितीही कामात बिझी असला तरी त्याच्या मनात विचार येत होते ते त्याच्या आणि अवनीच्या लग्नाचे. पण तो ते विचार झटकून अजून कामात बिझी झाला. आणि आज ऑफिसमध्ये त्याचा मस्तीखोर भाऊ म्हणजे रोहन पण नव्हता म्हणून आज त्याचा टाईम जात नव्हता. नाहीतर पूर्ण दिवसात रोहन त्याचं नाव घेऊन खूप त्रास द्यायचा. तो रोहनचा राग जरी करत असला तरी त्याला खूप मिस करत होता. इकडे हॉलमध्ये गप्पा सुरू असतात. पंकज यांना कॉल येतो तसे सगळे शांत बसतात. पंकज यांचे बोलणे झाल्यानंतर ते नाराजीने सगळ्यांकडे पाहत, ते ऑफिसमध्ये खूप अर्जंट काम असल्यामुळे आम्हाला उद्या अर्जंट निघावं लागेल. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांचे चेहरे पडतात. रोहन नाराज होत, काय जीजू, मला वाटलं होतं आता तुम्ही आला आहेत तर एक आठवडा तुमच्यासोबत एन्जॉय करायला मिळेल. पण तुम्ही हे असे अचानक जायचं म्हणताय. रोहन, जायची इच्छा तर माझी पण नव्हती, पण खरंच खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून जावं लागणार. पण पुढे येताना मी सुट्ट्या काढून येईल. जीजूंचं बोलणं ऐकून रोहनला आनंद होतो. बरं चला जेवण करून घ्या आणि आराम करा. अविर्भवचा घरी जायचा टाईम फिक्स नसतो. तो कधी लवकर येतो तर कधी उशिरा. आणि आतापर्यंत आला नाहीये म्हणजे तो उशिराच घरी येईल. आपण जेवण करून घेऊ. सगळे जेवायला बसतात. जेवण झाल्यानंतर बाबा सगळ्यांसाठी आईस्क्रीम घेऊन येतात. सगळे आवडीने आईस्क्रीम खात असतात आणि आपापल्या रूममध्ये निघून जातात. निसर्गा पॅकिंग करत असते. पंकज लवकरच झोपून जातो. तिची पॅकिंग झाल्यानंतर ती गॅलरीमध्ये जाऊन उभी असते आणि काहीतरी विचार करत असते. तोच तिला अविर्भवची गाडी येताना दिसते. तिला आनंद होतो आणि ती बाहेर येते. तोच अविर्भव पण आत येतो. तिच्या सवयीप्रमाणे लग्नाच्या आधी जेव्हा अविर्भव असंच ऑफिसमध्ये उशिरा घरी यायचा तेव्हा निसर्गा त्याच्यासाठी जेवणाचे ताट वाढून त्याच्या रूममध्ये घेऊन जायची आणि आज पण तिने तेच केले. ती ताट घेऊन आत आली तोच अविर्भव पण त्याचं आवरून बाहेर आला. निसर्गाच्या हातात ताट बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. कितीही रागीट असला तरी त्याच्या बहिणीवर त्याचं खूप प्रेम होतं.
तिने ताट टेबलवर ठेवले. तो पण शांतपणे बसला आणि एक एक घास खाऊ लागला. त्याला माहिती होतं दीदीला बोलायचं आहे म्हणून. तो खात असताना म्हणाला, दीदी काय बोलायचं आहे बोल. अशी शांत बसलेली नाही आवडत तू मला. तशी निसर्गा स्माईल करत. दीदीला चांगलंच ओळखतोस तू. आविर्भव फक्त स्माईल करतो. इकडे नीता झोपल्यानंतर अवनी गॅलरीमध्ये आली आणि विचार करत होती. तिच्या लग्नानंतर तिचे आईबाबा किती हॅपी होते ना, पण इथे आल्यानंतर तिला जो धक्का बसला होता ते अजून तिच्या घरी माहिती नव्हतं आणि तिला तिच्या घरी जायचं होतं. तिला टेन्शन आले होते. आईबाबांनी आविर्भवबद्दल विचारले तर काय सांगणार होती ती की त्याला नकोय त्याच्या आयुष्यात ती. तिच्या मनात विचार येताच तिचे डोळे भरून येतात. खूप रडायला येतं तिला. पण आतमध्ये नीता झोपलेली असते म्हणून ती हळूहळू तिचे हुदके दाबत रडत असते. ती तिथेच चेअरवर बसते आणि रडत असते. इकडे निसर्गा आविर्भवला सांगते आम्ही उद्या निघतोय म्हणून. तसा तो नाराज होतो पण काही बोलत नाही. माझं फक्त तुला एकच सांगणं राहील ते म्हणजे तू अवनीबद्दल एकदा विचार नक्की कर. एवढं बोलून ती निघून जाते. इकडे आविर्भवचे जेवण झाल्यानंतर तो थोडा वेळ गॅलरीमध्ये येतो. निसर्गाला नाही सांगूनही तो सिगारेट पेटवतो आणि ओढायला लागतो. तो सिगारेट ओढत असताना इकडे तिकडे पाहतो आणि त्याचं लक्ष रडत असलेल्या अवनीकडे जातं. ती खाली बसून रडत असते. तिला रडताना बघून तो स्तब्ध एका ठिकाणी उभा राहून तिच्याकडे पाहत असतो. त्याला तिच्याबद्दल खूप वाईट वाटतं. आताच तिला मिठीत घेऊन शांत करावं असं त्याला वाटत असतं. त्याची सिगारेट कधीच त्याच्या हातातून खाली पडलेली असते. खरंच माझ्यामुळे रडत असेल का ती? मी माझा विचार करून सगळं काही सांगून दिलं. पण तिचं काय? किती लहान आहे ती. कसं समजावत असेल स्वतःला? तो तिच्याबद्दल विचार करत असतो. काही वेळाने अवनी स्वतःला सावरते आणि आत निघून जाते. ती आत जाताच आविर्भव पण आत येतो आणि बेडवर आडवा होतो. पण त्याला राहून राहून रडलेला अवनीचा चेहरा दिसतो आणि तो खूप अस्वस्थ होतो. कधीतरी तिचा विचार करत त्याचा डोळा लागतो. इकडे अवनी पण रडत रडत झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेच लवकर उठले होते. नीता आणि अवनी आईला निसर्गा ताईचं खायचं सामान पॅक करायला मदत करत होत्या. रोहन त्याच्या लाडाच्या जिजूंसोबत गप्पा मारत होता. सगळे खाली होते आविर्भव सोडून. तोच आविर्भव पण खाली आला. तो पण त्याच्या लाडाच्या बहिणीला सोडायला जाणार होता. त्यामुळे त्याने टी शर्ट आणि जीन्स घातली होती. त्यात तो कमालीचा हँडसम दिसत होता. अवनीचं लक्ष त्याच्याकडे जातं आणि ती त्याला भान हरपून पाहत असते. खरंच किती हँडसम आहे ना हे. पण तिचं लक्षात येताच तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि तिचं काम करायला लागली. तो पण जिजूंजवळ जाऊन बसला आणि गप्पा मारत होता. निसर्गा पण त्याच्याजवळ येते आणि तिच्या दोन्ही भावांना घट्ट मिठी मारते. खरंच बहिणी भावाच्या किती लाडाच्या असतात ना, म्हणून एक बहीण तरी पाहिजेच सगळ्यांना. काही वेळाने निसर्गा सगळ्यांना भेटून जायला निघतात.
रोहन आणि avirbhv सोबत जाणार होते. avirbhavला निसर्गासोबत बोलायचं होतं. तो पाहतो तर रोहन आणि जीजू बोलण्यात व्यस्त असतात. तो निसर्गाजवळ जाऊन, दीदी तू काल बोलताना म्हणाली अवनीबद्दल विचार कर म्हणून. मी खूप विचार करून एक निर्णय घेतला आहे. तो असा की. आधी अवनीने तिचं शिक्षण कंप्लीट करावं आणि तिच्या मेहनतीने चांगली नोकरी मिळवावी. मनाने आणि शरीराने स्ट्रॉंग व्हावे. म्हणजे तिला कुठल्याच गोष्टीसाठी कोणाची गरज पडणार नाही. तिचे निर्णय तिला घेता येतील. मी नक्कीच तिचा विचार करेल. पण अजून मला वेळ हवा आहे. हळूहळू तिला समजून घेण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे म्हणून मी तुला सांगतोय. तू अजून तरी ही गोष्ट आपल्या दोघांमध्ये राहू दे. मी जेव्हा पूर्ण मनाने तिचा स्वीकार करेल तेव्हा मी स्वतः सगळ्यांना सांगेल. त्याचं बोलणं ऐकून निसर्गा त्याला मिठी मारते आणि thank you म्हणते. तो पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. त्याच्या दीदीसोबत बोलून त्याला खूप हलकं हलकं वाटत होतं. काही वेळाने ते त्या दोघांना सोडून निघून गेले. इकडे अवनीने पण तिची बॅग पॅक केली होती. आईबाबांच्या घरी जायचं म्हटलं म्हणजे मुलींच्या चेहऱ्यावर किती आनंद असतो, पण अवनीच्या चेहऱ्यावर कसलाही आनंद दिसत नव्हता. आईने सांगितल्याप्रमाणे ती रोहनसोबत माहेरी जाणार होती. तिच्या मनात विचार सुरू होता. काश हे मला सोडायला आले असते तर आईबाबांना बरं वाटलं असतं. पण हे येणार नाही आणि विचार करून पण काही होणार नाही. काही वेळाने हे दोघं घरी आले. अजून ऑफिसला जायला उशीर होता म्हणून तो हॉलमध्येच बसला आणि त्याचा मोबाईल पाहत होता. मोबाईलमध्ये पाहत असताना त्याने एक नजर किचनकडे टाकली आणि त्याला अवनी काहीतरी करताना दिसली. तिच्याकडे बघून त्याने पुन्हा मोबाईलमध्ये पाहायला लागला. तोच नीता त्याच्या शेजारी येऊन बसली. तसं त्याने मोबाईल बाजूला ठेवला आणि तिचे केस ओढले. तो नीताला पण त्याच्या बहिणीसारखा मानत असल्यामुळे तो तिच्यासोबत खूप मस्ती करायचा आणि हे अजून अवनीने पाहिले नव्हते. ती किचनमधून बाहेर येताच तिचे लक्ष avirbhavकडे जातं. तो नीताची खोडी करत हसत असतो. त्याला आज असं हसताना बघून अवनीला खूप छान वाटतं. हसताना हे किती छान दिसतात. इकडे रोहन एका क्लायंटसोबत बोलत असतो. त्याला अर्जंट ऑफिसला जावं लागणार होतं. तो घाईघाईमध्ये, आई सॉरी, माझा खूप महत्त्वाचा कॉल आहे, त्यामुळे मी वहिनीला सोडायला जाणार नाही. एवढं बोलून तो निघून जातो. तोच आईबाबांना आवाज देत, अहो तुम्ही जाणार का अवनीला सोडायला? अगं गेलो असतो पण मला पण आज बाहेर जायचं आहे. इकडे मोबाईल पाहत असलेला avirbhv सगळं काही ऐकत होता. तोच त्याच्या मनात काहीतरी विचार येतो आणि तो आईला आवाज देत.
तयारी झाली असेल तर पाठव माझ्यासोबत. मी सोडतो तिला. एवढं बोलून तो बाहेर निघून गेला. आणि इकडे आई, नीता, अवनी आणि बाबा शॉक लागल्यासारखे त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होते. ते एकमेकांना धक्का मारत, "अविर्भव आता जे काही बोलला ते तुम्ही ऐकलं का?" तसे तिघे एकसाथ हो म्हटले. आई अवनीकडे पाहत, "बाळा मूड चेंज होण्याच्या आधी जा नाहीतर कधी मूड चेंज होईल सांगता येत नाही." ती पटकन रूममध्ये जाते आणि तिची बॅग घेऊन खाली येते. ती पटकन आई बाबांना मिठी मारते आणि जायला निघते. इकडे आपला हिरो कारला टेकून मोबाईल पाहत असतो. ती येताना दिसताच आत जाऊन बसतो. काल त्याच्या दीदीच्या बोलण्याचा विचार करून त्याने ठरवले होते की अवनीचा विचार करेल म्हणून. तिने अनारकली ड्रेस घातला होता. त्यात ती खूपच क्यूट दिसत होती. अविर्भव तर तिलाच पाहत होता. ती कारजवळ आली आणि तिने मागच्या सीटवर बॅग ठेवली आणि पुढच्या सीटवर येऊन बसली. दरवाजा बंद होण्याचा आवाज आला तसा अविर्भव भानावर आला. त्याने तिच्याकडे पाहिलं पण ती बाहेर पाहत होती म्हणून तो काही न बोलता गाडी सुरू केली आणि जायला निघाले. तो गाडी चालवत असताना अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. पण ती शांतपणे बाहेर पाहत होती. त्याला तिच्याशी बोलायचं होतं आणि आताच ती वेळ आहे म्हणून त्याने गाडी एका हॉटेलजवळ थांबवली. तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. मात्र एका शब्दाने बोलली नाही. तो तिच्याकडे पाहत, "ते मला तुझ्याशी बोलायचं आहे. आपण इथे थांबूया का थोडा वेळ?" ती मान हलवून हो म्हणते. ते दोघं खाली उतरतात आणि सोबतच आत जातात. लग्नानंतर आज तो पहिल्यांदा तिच्याशी बोलणार होता. तो एका साईडला असलेल्या टेबलवर जाऊन बसला. त्याच्यामागे येणारी अवनी पण त्याच्या समोरच्या चेअरवर बसली. 5 मिनिट होऊन जातात पण कोणीही काहीही बोलत नव्हते. अविर्भव ज्या हॉटेलमध्ये तिला घेऊन आला होता ते खूपच सुंदर होतं. अवनी तर आनंदाने इकडे तिकडे पाहत होती. तिला खूप आवडले होते. त्या आनंदाच्या भरात ती विसरून गेली होती ती अविर्भव सोबत आली आहे. शेवटी अविर्भवने तिला आवाज दिला आणि ती भानावर आली. "बोला तुम्हाला काय बोलायचं आहे?" ती खाली बघून म्हणाली. अविर्भवने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्याकडे पाहत बोलायला सुरुवात केली. तिला टेन्शन आले होते अविर्भव काय बोलेल म्हणून. अविर्भवच्या लक्षात आले होते तिच्या चेहऱ्यावरील हावभाव बघून. "अवनी घाबरू नकोस. फक्त शांतपणे माझं बोलणं ऐकून घे. बरं त्याआधी आपण काहीतरी खाऊया का? सांग तुला काय खायचं आहे?" ती खाली पाहत, "मला आईस्क्रीम." तिचं बोलणं ऐकून त्याला हसू आले पण तिला न कळू देता त्याने वेटरला आवाज दिला आणि तिच्यासाठी आईस्क्रीम आणि त्याच्यासाठी कॉफी ऑर्डर केली. काही वेळाने त्यांची ऑर्डर आली. अवनी अगदी लहान मुलांप्रमाणे आईस्क्रीम खात होती. अविर्भव तिला बघून कॉफीचा एक एक सिप घेत होता. दोघांचं झाल्यावर अविर्भवने बोलायला सुरुवात केली. "तुझं नाव अवनी, बरोबर ना?
तिने हो म्हणून मान हलवली. मी तुझा जास्त वेळ घेणार नाही आणि असंही त्या दिवशी तू माझं आणि आईबाबांचं बोलणं ऐकलंच आहे. पण त्यामागचे कारण वेगळे आहे आणि त्याचबद्दल मी तुझ्याशी बोलणार आहे. खरंतर मला लग्न करायचं नव्हतं. पण आईबाबांसाठी मी लग्न करायला तयार झालो आणि पहिल्यांदा तुलाच पाहायला आलो. पण जेव्हा मला कळले तू माझ्यापेक्षा वयाने 10 वर्षांनी लहान आहे तेव्हा मी तुला नकार दिला. कारण मला मॅच्युअर मुलीसोबत लग्न करायचं होतं आणि मी या बाबतीत आईबाबांशी स्पष्ट बोललो होतो. पण त्यांना तू खूप आवडली होती आणि तुला सून म्हणून या घरात ते घेऊन आले. याबद्दल मला काहीही कल्पना नव्हती कारण आईबाबांनी मला तुझ्याबद्दल सांगितले नव्हते. मला वाटले तुला नकार दिला तर त्यांनी माझ्यासाठी दुसरी मुलगी शोधली असेल. पण आईबाबांनी तूच माझ्यासाठी सिलेक्ट केली होती. आणि जेव्हा लग्न मंडपात तुला हार घालायच्या वेळी मला कळले तेव्हा मला या आईबाबांचा खूप राग आला. तेव्हा मी शांत होतो कारण मला दुसऱ्या लोकांसमोर कुठलाही तमाशा नको होता. अवनी शांतपणे ऐकत होती. आता सध्या तरी त्याचं बोलणं ऐकून तिला असंच वाटत होतं त्याला ती त्याच्या आयुष्यात नकोय म्हणून. याआधी आपल्या अवनीच्या आयुष्यात कुणीही नव्हतं. तिने तिच्या आईबाबांच्या सांगण्यावरून अविर्भवशी पूर्ण मनाने लग्न केले होते आणि त्याचा पूर्ण मनाने स्वीकार पण केला होता. जेव्हा तिने त्याचा फोटो पाहिला होता तेव्हाच त्याच्या प्रेमात पडली होती ती. तिने फक्त त्याचा विचार केला होता. यांनी मला सगळं सांगून मोकळे झाले. पण यांना कोण सांगेल ना, आधीपासूनच तुमच्या प्रेमात वेडी झाली आहे मी. तुमच्याशी लग्न होणार आहे तेव्हापासून तुमचे स्वप्न पाहत होते मी. अविर्भवचे बोलणं झाल्यानंतर तो तिला आवाज देत होता. पण ती तिच्या विचारात गुंग असते. त्याने तिला एक दोनदा आवाज दिला पण तिचे लक्ष नव्हते. त्याने तिच्या हाताला हात लावून हलवतो. त्याच्या स्पर्शाने ती भानावर येते. काय झाले अवनी? नाही, काही नाही. तुम्ही जे काही सांगितले ते ऐकले मी. ते मला पण बोलायचं आहे. हां बोल ना. ते तुम्ही जे काही मला सांगितले ते तुमच्या परीने योग्य होतं. नाही म्हणजे आपल्या मनाविरुद्ध काही घडलं की आपली चिडचिड ही होतेच. तुम्हाला हे नातं मान्य नसेल तरी लग्न झाल्यापासून मी तुमचा, या नात्याचा आणि आपल्या फॅमिलीचा पूर्ण मनाने स्वीकार केला आहे. मान्य आहे तुम्हाला या नात्यात अडकायचे नाहीये म्हणून तुम्ही वेगळं होण्याचा पण निर्णय घेतला आहे. पण जोपर्यंत आपण वेगळे होत नाही तोपर्यंत आपण नवरा बायको आहोत. तुम्ही मानत नसला तरी देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न झालं आहे आपलं आणि तुमच्याशिवाय माझ्या मनात दुसरं कोणीही नाहीये. तुम्ही माझं सगळं काही आहात. तुम्हीच माझे सर्वस्व आहात. तुम्हीच माझे सौभाग्य आहात. मी पूर्ण मनाने तुम्हाला माझे पती म्हणून स्वीकारले आहे. मी जे काही बोलतेय कदाचित माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास नसेल. तुम्हाला वाटत असेल मी लहान आहे.
मनाला येईल ते बोलतेय पण असं काहीही नाहीये. आता मगाशी मी जे काही बोलले ते पूर्ण मनाने मी बोलले. अरेंज मॅरेज लग्न झाल्यानंतर एक मुलगी फक्त तिच्या नवऱ्यावर विश्वास ठेवून त्याच्या घरी येते. तोच विश्वास मी तुमच्यावर ठेवून तुमच्या घरी आले आणि तुम्हीच माझ्या आयुष्यातील माझे पहिले आणि शेवटचे प्रेम असाल. तुम्हाला सोडून मी दुसऱ्या कुणाचा विचारही करू शकत नाही आणि हे जे काही बोलतेय ते अगदी खरं आणि पूर्ण मनाने बोलत आहे. एवढंच बोलायचं होतं मला. आणि तिने ग्लास घेऊन घटाघटा पाणी पिते आणि बाहेर निघून जाते. ती बाजूला येऊन बाकावर बसून रडू लागते. आता तिला खूप भरून आले होते. तिने आज पहिल्यांदा त्याच्यासमोर तिच्या भावना व्यक्त केल्या होत्या. इकडे मात्र अविर्भवच्या कानात तिचे शब्द घुमत होते. तुम्हीच माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम असाल. तिने स्वतःला सावरलं आणि वॉशरूममध्ये जाऊन चेहरा धुतला आणि फ्रेश होऊन त्याच्याजवळ येऊन ती निघायचं ना? तिच्या आवाजाने तो भानावर आला. त्याने हो म्हणून मान हलवली. तू हो पुढे, मी बिल पे करून आलो. तसे तिने मान हलवली आणि ती बाहेर येऊन उभी राहते. इकडे अविर्भव बिल पे करतो. पण मनात मात्र अवनीबद्दल विचार सुरू असतात. खरंच माझी दीदी म्हणाली अगदी तशीच आहे माझी छोटीशी बायको. खूप समजूतदार आहे माझ्यापेक्षा. वयाने 10 वर्षाने लहान आहे पण बोलते मात्र मोठ्या माणसांसारखी. मनात काहीही न ठेवता सगळं सहजपणे सांगून मोकळी झाली. आवडली मला माझी बायको. बायको तू म्हटली ना तुझं पहिलं आणि शेवटचं प्रेम मीच असणार, तसं माझंही पहिलं आणि शेवटचं प्रेम तूच असणार. हे बोलताच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. त्याला खूप छान फिलिंग येते. बायको, अविर्भव आता फक्त तुझा विचार करेल. कारण तू आहेसच मिसेस avaniavirbhv Jadhav. आणि तो केसांमधून हात फिरवत कारजवळ जातो. इकडे अवनी शांत उभी होती. ती रडली हे अविर्भवला तिला समजू द्यायचं नव्हतं. अवनी शांतपणे आजूबाजूचा निसर्ग पाहत होती आणि चालत येणारा अविर्भव तिच्याकडे पाहत होता. खूप क्यूट दिसत होती ती. कसली म्हणून कमी नव्हती तिच्यामध्ये. आणि आता तर मी पण तुला पूर्ण मनाने माझी बायको म्हणून स्वीकारले आहे. पण हे अजून वेळ आल्यावर मी तुला आणि घरातील सगळ्यांना सांगेल. तो त्याच्या हृदयावर हात ठेवत, इथे फक्त तू आहेस, तुझ्याशिवाय इथली जागा कुणीही घेऊ शकत नाही. तो तिच्याजवळ आला आणि तिला आवाज देऊन आत बसायला सांगितले. ती पण काही न बोलता आत बसली आणि ते जायला निघाले. अधूनमधून अविर्भव स्माईल करत तिच्याकडे पाहत होता. तिच्या लक्षात आले होते अविर्भव अधूनमधून तिच्याकडे पाहत आहे आणि एक दोन वेळेला त्यांची नजरानजर पण झाली होती आणि दोघांनी लाजून चेहरे पण समोर फिरवले होते. त्याने FM चालू केले. त्यावर पण रोमँटिक साँग चालू असतात. साँग ऐकता ऐकता त्यांचा प्रवास सुरू असतो. अचानक रस्त्यावर अविर्भवचे लक्ष पाणीपुरी स्टॉलकडे जाते. एवढं तर त्याला नक्कीच माहिती होतं पाणीपुरी मुलींचा जीव की प्राण असतो. तो बाजूला गाडी थांबवतो तशी ती अविर्भवकडे पाहते. तो स्माईल करत, पाणीपुरी खाणार? पाणीपुरीचं नाव ऐकताच ती ती ओरडत, हो मला पाणीपुरी खूप आवडते. ती हसून त्याला सांगत होती आणि आज पहिल्यांदा तिला एवढं बिनधास्त बोलताना आणि हसताना बघून त्याच्या काळजाचा ठोका चुकतो. तो काही वेळ तिच्याकडे पाहत असतो आणि ती लाजून खाली पाहत असते. बाहेरच्या गाडीच्या आवाजाने तो भानावर येतो. चल जाऊया. आणि ते दोघं खाली उतरतात. ती त्याच्याकडे पाहत, तुम्ही खाणार? तो नाही म्हणून मान हलवतो. आता या क्षणाला तिला चांगले वातावरण खराब करायचे नव्हते म्हणून ती त्याला जास्त काही फोर्स करत नाही. ती जाऊन तिच्यासाठी तेच दोन प्लेट पाणीपुरी सांगते आणि खायला पण लागते. अगदी लहान मुलांसारखी खात होती आणि avirbhv तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. तिच्या नकळत तिचे फोटो पण काढतो आणि खाता खाता त्याच्याकडे पाहत डोळ्यानेच खायचं का म्हणून ती त्याला विचारते पण तो नाही म्हणून मान हलवतो. ती पोट भरून पाणीपुरी खाते आणि avirbhv जवळ येते. avirbhv bill pay करतो आणि तिच्याजवळ येतो. ती हसत त्याला thank you म्हणते. avirbhv पण हसत तिला welcome म्हणतो. तोच त्याचं लक्ष तिच्या ओठांजवळ लागलेल्या शेवकडे जातं आणि तो तिच्याजवळ येतो तशी ती गोंधळते. तो त्याच्या अंगठ्याने ओठांजवळ हाताने पुसतो. त्याचा स्पर्श होताच तिच्या अंगात करंट पास झाल्यासारखं वाटतं. खूप भारी फिलिंग होती ती. त्याचा पहिला वहिला स्पर्श अनुभवायला मिळाला होता तिला. ती तर त्याच्याकडे मान अर्पून पाहत होती. तो तिचा हात पकडून तिला साईडला घेऊन जातो. त्याने असा हक्काने हात पकडल्यामुळे तिला तर स्वप्नात आहे असं वाटत होतं. कारचा दरवाजा ओपन करून त्याने तिला आत बसायला सांगितले. ती पण शांतपणे आत बसली. लाजून तिचा चेहरा लाल झाला होता. तो दुसऱ्या बाजूने त्याच्या सीटवर जाऊन बसला आणि तिच्याजवळ सरकत तिचा चेहरा ओंजळीत घेतला आणि तिच्या डोळ्यात पाहत. अवनी, मी तुझा बायको म्हणून स्वीकार करायला तयार आहे. पण मला हे नातं समजून घेण्यासाठी थोडा वेळ हवा आहे. आणि मला माहिती आहे माझ्या या निर्णयात तू मला नक्की साथ देशील. त्याचं हे बोलणं ऐकून तिला भरून येतं. तिचे अश्रू तिच्या गालावर येतात. avirbhv त्याच्या अंगठ्याने पुसतो आणि रडू नकोस सांगतो. माझी ही छोटी बायको रडताना नाही तर हसताना चांगली दिसते. त्याचं बोलणं ऐकून ती हसते. तिला हसताना बघून त्याच्या पण चेहऱ्यावर स्माईल येते आणि तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. आज पूर्ण दिवसात तिने त्याचे विविध स्वभाव पाहिले होते आणि ती खूप हॅपी होती. तू घेशील ना मला समजून? त्याने तिला पुन्हा प्रश्न विचारला आणि तिने मान हलवून हो म्हटले. ती त्याच्यासाठी थांबणार आहे हेच त्याच्यासाठी खूप होतं. त्याने पटकन तिला मिठी मारली आणि प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. आज तिला पण खूप छान वाटत होतं. लग्नाच्या पहिल्याच दिवशी तिला समजले होते हे नातं किती दिवस राहील ते माहिती नव्हतं पण हे नातं तो तोडायला निघाला होता. आज तोच तिच्यासाठी थांबायला तयार होता. त्याच्या लक्षात येताच तो बाजूला होतो. ती तर लाजून बाहेर पाहत होती आणि तो केसांमधून हात फिरवत तिच्याकडे पाहत होता. बघूया पुढील भागात आपल्या अवनी आणि avirbhavच्या प्रेमाचा प्रवास कसा होईल.
एकमेकांना समजून घेत एक होतील का? आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.